अकरा मे साधनाची जोपासना थोडे वाचावे पण कृतीत आणावे पुष्कळ लोकांना खूप समजून घ्यावे ज्ञान संपादन करावे असा हव्यास असतो व त्याच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही हे एक प्रकारचे व्यसनच आहे अफू खाणाऱ्याला कैफ आल्याशिवाय चैन पडत नाही थोडी अफू पचनी पडली की कैफ येत नाही म्हणून तो आणखी अफू कैफ येईपर्यंत खातो असे होता होता अधिकाधिक अफू पचनी पडत जाते आणि शेवटी इतकी अफू खाण्याची वेळ येते की त्यातच त्याचा अंत होतो तसेच ज्ञानसंपादनाच्या हव्यासाचे आहे म्हणून थोडेच वाचून समजून घ्यावे व ते कृतीत आणावे नाही तर जन्मभर ज्ञान संपादनात वेळ जातो आणि कृती न झाल्या कारणाने पदरात काहीच पडत नाही मनुष्याला पोटभर जेवायला पंचवीस ते तीस मिनिटे पुरेशी होतात पण जेवलेल्या अन्नाचे पचन होण्यासाठी पाच ते सहा तास जावे लागतात मनुष्य एकसारखा जर खातच राहिला तर त्याला अजीर्ण होऊन तब्येत बिघडेल व त्यातच त्याचा अंत होईल म्हणून नुसते वाचितच बसू नये थोडेच वाचावे पण कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा नुसत्या वाचनाने किंवा विषय समजावून घेण्याने प्रगती होत नसून ते कृतीत अन्याने प्रगती होते म्हणून केवळ समजावून घेण्यापेक्षा ते कृतीत अन्यावर भर असावा आपले अकुंचित मन विशाल करणे आपण स्वार्थी आहोत ते निस्वार्थी बनणे हेच खऱ्या वेदांताचे मर्म आहे नुसत्या विचाराने तत्वज्ञान निश्चित होणार नाही त्यासाठी साधन करायला पाहिजे जग सुधारायच्या नादी लागू नका स्वतःला सुधारा की त्या मानाने जग सुधारेलच आपण सुधारलो नाही तर मग जग सुधारले नाहीच वस्तू ही सुखाचे साधन असून आपण भ्रमाने तिला सुखरूप मानतो याचा परिणाम असा होतो की वस्तूच्या साह्याने सुख मिळवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपण वस्तूच जास्त जास्त मिळवण्याच्या मागे लागतो व शेवटी दुःखी बनतो जगात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंताचे अधिष्ठान नसलेले मोठमोठे लोकसुद्धा मानाभिमात कोठेतरी अडकून बसतात कर्मास सुरुवात करताना फळ मिळते किंवा नाही म्हणून काळजी आणि दुःख होते कर्म करीत असताना फळाकडे चित्त लागल्याने कर्माचे कष्ट होतात म्हणून दुःख होते कर्म संपून फळ मिळाले नाही तर दुःख होते आणि फळ मिळालेच तर त्यातून नवीन आशा उत्पन्न होऊन फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकते म्हणून दुःख होते सारांश अथपासून इतिपर्यंत दुःखच पदरात पडते यासाठी आपण फळाची अपेक्षा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असतानाच मनाला समाधान प्राप्त होते म्हणून परमार्थामध्ये रोकडा व्यवहार आहे उधारीचा नाही असे सर्व संतांचे सांगणे आहे श्री राम, जय राम जय जय राम आजचा सुविचार नाम नुसते घेतल्याने सुद्धा काम होईलच पण आपण ते समजून घेतल्याने काम लवकर होईल जय श्रीराम